महायुतीतील शिवसेनेचे हातकणंगले येथील उमेदवार धैर्यशील माने यांच्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान उद्या मातोश्रीवर बैठक होणार असून या बैठकीसाठी राहुल आवाडे, सुरेशदादा पाटील, डॉक्टर मिणचेकर आदी इच्छुक या बैठकीस हजेरी लावणार असल्याची समाजचे एका कार्यक्रमातील धैर्यशील माने यांनी काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचे कौतुक करणारे व्यक्त केले होते. याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर भाजप कार्यकर्त्यांकडून पसरवला जात आहे. त्यामुळे सर्व पक्षांशी चांगले संबंध ठेवण्याचा धैर्यशील माने यांचा प्रयत्न टीकेचे कारण बनला आहे. या कार्यक्रमात धैर्यशील माने यांनी स्टेजवर जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटलांना दुखवून चालत नाही असे सतेज पाटील यांचे कौतुक केले होते. हे आजही आम्ही कोणी विसरलेलो नाही. आज भाजपची मदत घेऊन उद्या काँग्रेसच्या नेत्यांचं गुणगान गाणार असाल तर येथून पुढे चालणार नाही, असा इशारा भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना दिला आहे. महायुतीतील सहभागी आमदार प्रकाश आवाडे यांचा मुलगा राहुल आवाडे यांनी देखील हातकणंगले येथून उभे राहण्याचा निर्णय घेतल्याने धैर्यशील माने यांची निवडणूक अवघड बनली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.